हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर म्हटलं की तुम्हाला सकाळ सकाळचं गावाकडचं वातावरण तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करावं, तर म्हणून मग म्हटलं हे तुमच्याबरोबर थोडंसं म्हटलं शेअर करावं. तर बेला पण एकदम गावठी झाली, गावाला मस्त तिला करमून गेलं आहे, सगळीकडे फिरत असते दिवसभर. तर आता सकाळ सकाळी आम्ही पण अगदी पावणे सहा वगैरे सहा वाजले असतील तर सकाळ सकाळीच मिरच्या भाजायला घेतल्या होत्या. कारण का तर नंतर भाजायला गेलं तर खूप जास्त ऊन होतं आणि उन्हाचा मिरच्या भाजताना खूप जास्त त्रास होतो. एकतर गरमी आहे आणि ठसका पण मिरच्यांचा खूप उठतो आणि त्याच्यामुळे त्रास होतो. म्हणून म्हटलं की सकाळ सकाळी मिरच्या भाजून घेऊया, म्हणजे सकाळ सकाळी कसं वातावरण हे थंड असतं आणि मिरच्या भाजताना जास्त त्रास होणार नाही म्हणून. तर इथे मिरच्या कोणत्या घेतल्यात ते मी तुम्हाला सांगेन आणि किती घेतल्या आहेत आणि मसाले किती वापरले, खडे मसाले वगैरे आणि मसाला कुटून वगैरे किती झाला ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण जे काही मसाल्यांचं प्रमाण घेतलेलं आहे, मिरच्यांचं म्हणा, गरम मसाल्यांचं म्हणा, कोणते कोणते जिन्नस वापरलेले आहेत, तर ते सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तो तुम्ही चेक करा. आणि इथे मिरच्या मी तुम्हाला सांगते की ह्या मिरच्या जेव्हा दुकानातून आणल्या तेव्हा त्यांचे डेट वगैरे काढून उन्हामध्ये चांगल्या कडकडीत वाळवून घेतलेल्या आहे, सुकवून घेतलेल्या आहेत अगदी चार पाच दिवस आणि नंतरच भाजायला घेतलेले आहे. तर अगदी थोडंसं चमचाभर अगदी तेल घालायचं प्रत्येक वेळेस आणि भाजून घ्यायच्या. तर चुलीवर भाजतो आहे आम्ही आणि गॅसवर जरी भाजत असलं तर तसंच करायचं. तर आता या मिरच्या कोणत्या आहेत आणि किती कुठल्या कुठल्या ह्या प्रकारच्या आहेत त्या फक्त सांगते. जे प्रमाण असेल ते मी तुम्हाला देईनच लिहून, तर तुम्ही चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर इकडे मिरच्या ज्या आहेत ते लवंगी मिरच्या आहे, पांडी मिरच्या आहे, कश्मीरी मिरच्या आहे, शंकेश्वरी मिरच्या आहे आणि बेडगी मिरच्या आहे. तर एवढ्या प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या वापरलेल्या आहेत कांदा मस कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी. तर हा साठवणीचा मसाला आम्ही वर्षभरासाठी वापरत असतो. तर इकडे मीठ आहे तीन किलो, तर ते उन्हामध्ये ठेवले जरा सुकण्यासाठी, कारण ओलसरपणा असतो त्याच्यामध्ये. आता हे सगळं सकाळ सकाळी आम्ही करून घेतलं आणि नंतर सगळं झालं, खाऊन पिऊन झाल्याच्यानंतर दुपारच्या वेळेस मग पुन्हा मसाल्याची तयारी सुरू झाली. तर मी कांदा वगैरे कापून तीन किलो कांदा कापलेला होता, तर तो कांदा वगैरे कापून शिजायला घातला, थोडं पाव किलो तेल घालून, आणि आता तो शिजलेला आहे. तर आता इकडे खडे मसाले जे असतात, सुके मसाले असतात, ते भाजण्याचं सुरू आहे. तर धने घेतलेले धनेही भाजून घेतले आणि गवळे गवळे भाजायचे, जास्त करपवायचे नाहीत. तीळ पण भाजायला टाकले. आता इथे काही मसाले जे आहेत ते तुम्हाला दिसतील की ते असेच टाकलेले आहेत, अजिबात भाजलेले नाहीत. तर जिरं घातलेलं आहे, तर जिरं बिलकुल भाजलेलं नाही किंवा तेजपत्ता जो घातलेला आहे तर तो सुद्धा भाजलेला नाही आहे. धने भाजून घातले, ख तीळ भाजून घातले, खसखस पण भाजून घातली आणि आता मिरं टाकलेलं आहे. तर गरम मसाला जो आहे तो तुम्हाला मी जो दाखवत आहे, तर ह्याच्या अगोदर पण एक टब भरलेला आहे मसाल्यांचा भाजून. तर कारण जो मसाला आहे तर तो जास्त प्रमाणावरती बनवलेला आहे म्हणून तर ते जे काही प्रमाण आहे ते मी तुम्हाला देईनच, काळजी करू नका. फक्त कसं कसं recipe आहे आणि कशी कशी बनवली जाते ते तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे, कदाचित तुमच्या उपयोगाला येईल. तर इकडे वेलचीसुद्धा जी हिरवी वेलची असते ती भाजलेली नाही, तीसुद्धा अशीच टाकले. लवंगासुद्धा अशाच टाकलेल्या आहेत आणि दालचिनीसुद्धा अशीच टाकलेली आहे, कोणताही याच्यातला मसाला भाजलेला नाही आहे. आता शहाजिरंसुद्धा असंच टाकलेलं आहे. तर आपलं जे साधं जिरं असतं जे आपण नेहमी स्वयंपाकात वापरतो तर ते वेगळं आणि शहाजिरं वेगळं, तर दोन्ही जिरं आपण न भाजता टाकलेलं आहे. तर आता कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं होतं, तर त्याच्यामध्ये चार जायफळ टाकलेले आहेत. तर हे जायफळ आपल्याला चांगले तळून घ्यायचे, करपवायचे नाहीत. आणि नंतर जायफळ वगैरे तळून घेतले. आता याच्यामध्ये खडा हिंग जो असतो म्हणजे खड्याचा हिंग असतो, तर हिंगसुद्धा आपल्याला तळूनच घालायचा आहे. तर जायफळ आणि हिंग चांगला तळून घेतला. आता इकडे ताटामध्ये तुम्ही बघताय तर ताटामध्ये सुंठ आहे आणि इकडे कढईमध्ये आत्ता जे तळायला टाकलेलं आहे ते हळकुंड आहेत. अगदी हळदीचे जे गट्टे असतात, कदाचित तुम्हाला माहीत असेल तर ते गट्टे टाकलेले आहेत. तर हा कांदा इकडे शिजलेला आहे, थंड करण्यासाठी ठेवला आहे. तर हळकुंडाचे गट्टे असतात तर ते तळून चांगले घेतले, ते तळले की असे फुगले जातात, एकदम फुलतात टम्म असे. तर सुंठसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता ते किती घेतली काय घेतली प्रत्येक मसाल्याचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे किंवा मिरच्यांचं पण प्रमाण आहे ते सुद्धा देणार आहे. फक्त तुम्ही recipe बघा आणि तिकडे जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला सगळं काही लक्षात येईल. तर आता सुंठ तळून झाली तर इकडे जायपत्री मायपत्री वगैरे असते, मायपत्री जे असते तिला लाल फुलसुद्धा म्हणतात, तर ते सुद्धा आपल्याला हलकंसं तळून घ्यायचं, कारण ते एकदम हलकं असतं आणि तेल जर जास्त गरम असेल तर मग ते करपण्याची शक्यता असते, म्हणून पटकन तेलातून बाहेर काढायची. आता इकडे मसाला वेलची तळायला घातलेली आहे. मसाला वेलची तळून झाली की जे आपलं चक्री फूल असतं तर ते सुद्धा तळून घ्यायचं. नंतर त्रिफळा त्यासुद्धा हलक्या तळून घ्यायच्या. नाकेश्वर असतं तर ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर सुके मसाल्यांमध्ये लवंगा, मिरं, जिरं, शहाजिरं, तमालपत्र हे जे आहे आणि वेलची जी आहे ते आपल्याला तळायची नाही किंवा भाजायची नाही. दालचिनीसुद्धा हे आपल्याला असंच टाकायचं आहे आणि उरलेले जे मसाले आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे. तर आता इकडे एक किलो खोबरं हे एक किलो खोबरं आहे. अगोदर जे खोबरं होतं तर ते तळून झालं आहे, म्हणजे दोन किलो खोबरं घातलेलं आहे आम्ही, दोन ते दीड किलो घातलेलं आहे. तसं प्रमाण मी तुम्हाला सांगेनच. तर इकडे सगळे गोष्टी भाजून तळून सगळ्या झालेल्या आहेत. कांदा पण थंड झालेला आहे. आता ही चटणी कुटायला न्यायची आहे डंकावरती. तर इकडे सगळं भरून ठेवलं आहे, लसूणसुद्धा सोललेला आहे. तर या दोन ग म्हणजे पिशव्यांमध्ये भरलेला आहे मसाला. तो मसाला किती झाला भाजून तेही मी तुम्हाला लिहून देईन. तर इकडे हा कांदा थंड झाला आहे, खोबरं इथे आहे आणि अजूनसुद्धा आहे खोबरं. तर आता मिरच्या पॅक केलेल्या आहेत, गरम मसालासुद्धा पॅक केलेला आहे. आता हे सगळं घेऊन आई डंकावरती जाईल आणि हे सगळं कुटून घेऊन येईल. तर जेव्हा मसाला व्यवस्थित कुटून वगैरे डंकावरून येईल आणि मिक्स करून येईल तर मसाला किती तयार झाला ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर आता आई चाललेली आहे डंकावरती आणि मसाला घेऊन येईल. तर तुम्ही बघता इकडे दोन भांड्यांमध्ये म्हणजे दोन गैमाल्यांमध्ये मसाला आहे. तर लाल भडक असा मसाला तयार झाला आहे आणि खूप छान असा सुवास येतो आहे, सुगंध येतो आहे त्याचा आणि खूप टेस्टी पण झाला आहे. कारण याच प्रकारे आम्ही गेल्या वर्षीही मसाला बनवलेला होता. तर ह्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. Bye bye.